आणि जिला पिठल्यातली गोळे फुटत नाहीत तिनं बासुंदीच्या नादी लागून दुधाचा खराबा करीन कशाला आगाव पण फुकट कळन शेली आपण इकडे वढ्या नाल्याला आंघोळी करणारे माणसं एवढ्या टपात असतं का कुठे ते पाहायला भेटलं चित्रात त्याला कुठं खाता येत असतं का ते मेनलो तुम्ही इथंच राहावं पहिली गोष्ट कोणाची तर आंघोळच करीत नाही <laughs> यात्रेशो आणि पण दोन कीर्तन असल्यामुळे मला आणि ते, ते बटन दाबले बरोबर पाणी आलं गरम तर म्हणलं मला झोपी आता मला आंग चोळावं लागण तुम्ही ताण घेऊ नका बटन दाबले चार हात आले <laughs> आता नरम होते प्लॅस्टिकचे आणि ते मला चोळीत होते मी त्याला म्हणलं बस झालं वा चोली चोली ते ते ना चोळीत चोळीत इथं दाबूनी म्हणजे बरे तू या टपातच बाळ्या मारायचा म्हणलं मला उचलत ते म्हणलं ते कुठंच जात नाहीत काय दाबीत नाहीत काय नाहीत सगळं आंग चोळून काढतात तुमचं मी जाऊ देवा आधीच हाड मोडले पुन्हा दाबायचं ते असं काही हो नव्हतं नामदेव राहायची तर काय नव्हतं हो मावली बाय सोडून बसले वतनात पाणी तपिलतं वतन ह्या टिकल्या थोडंच कळत असते वतन जुन्या मग माहीत असतं वतन बाथरूमला भिताड होते चुला आतून होती सरपण घालायचं बाहेरून होतं मधली मधीच पाणी वतन जुन्या लोकायला कळते बायाला जुनं जुनंच होतं आमची एक पाहुणी मुंबईला शिकली खेड्यात दिली <laughs> शिकली मुंबईलाच तिथंच मामाची तर राहत होती वडापाव खात होती तिची मामी अशीच पिराला कापायच्या लागी आणि मामा तर पागलच केलतात तेव्हा असाच कंटुल्या कंडक्टरनं बेल दिली की धांबतीन सुटली की सुटती ते असाच मामावी ते मसुबाला कापायच्या कामी पण पैशाचं कोंबडं होतं खेड्यात गेली बऱ्या घरी दिली आता बऱ्या घरी दिल्या होते चांगलं वारकरी घरं होतं सासू चांगली होती सात्विक बिचारी मिरच्यावानी नव्हती आगाव बरी होती सासू मग सासूनं सांगितलं सन बाई तुम्हाला काही येत नाही मी तुम्हाला महिनाभर शिकीते आव जाऊ नसन बोलली म्हणा <laughs> म्हणली असन बाई तुला काही येत नाही मी तुला महिनाभर शिकिते तू शिकन मग नंतर स्वयंपाक कर तर सासू स्वयंपाक करताना बाजूला ना किचन वाटा समजून पुढच्या याच्यावर बसली म्हणली आता किचन वाटा गरम लागायला ती म्हणली किचन वाटा नाही <laughs> उल हे जल सांगू फुल ह्यावंच बसली ना फुल ह्यावच फुल ह्यावच कर असतो काय काय मोठा कर असतो <laughs> <laughs> कुडाची बाथरूम नाही कुडच होता पण पानगवताचा कुड होता पानगवत जुन्या लोकांना माहीत असते पानगवत त्याला कंस येत असते आणि त्या पानगावसाची कंस कुटून त्याचा कप करीत होते आणि कप कामी येतो आता चिलमी पेटवायला काही काही कशा मान हळत त्याला फक्त जीनच्या पॅन्टेवाल्याला नाही कळालं आणि जीनच्या पॅन्टेवाल्याला नाही कळालं म्हणजे कोणते शान आहेत हे पण बहात्तर बहात्री वाढायला पाहिल्या पाहिल्या कळत कोण नालायकपणा करत विठाला विठाला कोडाची पानगवताची बाथरूम विनोद सोडून द्या पाणी तापलं एक तांबा विटीवरच्या मालकाच्या डोक्यावर तांब्या कशाचं लोटकं होतं दुसरं लोटकं काशीतल्या मालकाच्या डोक्यावर टाकायचं स्नान आटपलं आतमध्ये गेल्या जना काय भक्तीचं टोक होतं जनाबाई जी बाई साहेब आई साहेब जी निरंजनी घेऊन ये जनाबाईनं दिवा मुटका केला कणकीचा दिवा केला एक लक्षात असू द्या दिपवाळीचं पहिलं ओवाळणं दगडावर वळित असतात आंघोळ करून मालक घरात जाच्या आधी बाथरूमच्या बाहेरच उभा गंद लावून मग अक्षिदा लावून वळायचं असतं ते दगडावरलं हे ओवाळणं प्रत्येकाच्या जीवनात आलं पाहिजे प्रत्येकाच्या जीवनात आलं पाहिजे अजून एकदा दगडावरच येत पण गेल्या विठाला विठाला बाबाई सांगितलं आई साहेब दिवा मुटका वाद सगळं आहे घेऊन यायले पण गोनाबाई म्हणल्या जरास थांब नाचतंय नाचतय सांगते नाचत नाचतय गोनाबाई म्हणल्या जना जरा असं थांब ना। काय करायचं आई साहेब अगं जगाच्या मालकाला स्नान घातले पण टावेल नाही ना आपल्याकडं त्याचं डोकं कशाने पुसायचंय जनाबाई म्हणल्या आई साहेब आंघोळ होऊन वीस मिनटं झालीत पाणी अंगालाच वाळलंय पुसायचं कामच नाही चला आवाज दिला जना, जी जनाबाईने सांगितलं प्रभू टावेल नाही तुमचं अंग पुसायला इटेवरच्या मालकानं सांगितलं जना ज्या पदरा खाली नामा झाकलाय ज्या पदरा खाली नामा झाकलाय नामदेवराय लहान असताना आई लहान लेकराला पाजत असताना मांडीवर घेती चोळीची गाठ सोडती मुखामध्ये स्तन देती आणि लेकरू पाजत असताना डोक्यावरचा पदर त्याच्या अंगावर टाकती जना ज्या पदराने नामा झाकला आहे तो पदर किती पवित्र असेल आणि त्या पवित्र पदराने माझं तोंड पुसायचंय पदर माथ्याचा काडीला बाळनंदाचा पुशिला आणि मग आई साहेबांना सांगितलं माय तुमच्या देवाचं तोंड पुसायचंय तो भगवान काशीतल्या मालकान म्हणले प्रभू आपलं तर सगळं वाळून गेले ना आता काय पुसायचंय काशीतल्या मालकान लगेच जटा मोकळ्या केल्यान गंगेल सांगितलं मला भिजेवून यायला भिजेवून <laughs> लगे दोघाला भिजी लोले आणि मग पदरानं दोघायचे चेहरे पुसले काय नशीबवान बाई असेल जिच्या डोक्यावरच्या पदरानं काशीतल्या मालकाचा चेहरा आणि विटीवरच्या मालकाचा आणि हे सुद्धा पुसू द्यायलेत हे फक्त भक्तीचं टोक आहे म्हणून या भक्ताच्या सानिध्यात या वस्तीत नाचायलाय म्हणून नाचे

माझे मासे मनवीनाथ मानवी ना मनवीथ هينا هينار ما साडेआठ ते साडे दहा बोलता आला सात आठ दिवसापासून जान्ना हॉस्पिटललाच होतो शे साहेबांकडे त्यांची कृपा सात्विक डॉक्टर आहेत त्यांनी या शरीरावर चर्या केली म्हणून लवकर दुरुस्त केलं आधीच बॉईल बॉइल आणि त्याच्यात गाईच्या गोठ्यात पोड गुडग फुटलं पुन्हा चांगली चार्या करते डॉक्टर हुसे साहेब जालना हॉस्पिटलचे असो एक पुरावा सांगतो पुन्हा तुम्हाला भक्तीचं कर्ज देवाच्या डोक्यावर याच्याकरता देव नाच ती रिकामा नाही ते पैसे कशाला घेलो कारण पैसे पैशाची मालकीनं त्याची बायको आहे बायकोजवळ पैसे मावली कोणाला असतील <laughs> लाखात एखादी येडपट असती ती नवऱ्याचे पैसे भावाला देती <laughs> आशी ज्याला भेटली असेल त्याचं नशीब समुद्राच्या पलीकडे झोपलंय समजायचं <laughs> आशी ज्याला बायको भेटली त्यानं बाई संलग्न केलंय म्हणायचंच नाही साडी नेसती म्हणून बाई म्हणायचंय <laughs> वैकुंठवाशी बापसाहेब मालक म्हणायचे आयंदळ घोडी शे भाला जागा विठाला आम्ही माळेगावून घोडी आणली त्याला पैसे दिले साडे तीन लाख रुपये म्हणलं घोडी देव ते म्हणलं चांगली घोडी ते म्हणलं बा पैसे तुला देतो पण लाख रुपये ठेवतो मी चलून पाहिन तीन चाली असल्या तर वरचे लाख देईन नाही तर ती घेऊन येणे तुला घोडीने आणून घाली घोडीला तिन्ही चाल चालल्या होत्या बारकी होती मधली होती मोठी चाल होती मोठी चाल, चाल चांगली होती पंचेचाळीसच्या स्पीडनं पळायची हातातल्या तांब्यातलं पाणी सांडीत नव्हती पण लोम काढलेल्या बोरी खालून जात होती चांगल्या बोरीला काटे आले मी आखडायलो तरी बोरी घालून गेली मी उडी टाकली तर अथोत्तर वाचलं मग अशा घोडीवर बसल्यापेक्षा पायीच गेलेलं बरं न का आणि इकडचे पैसे भावाला देती आशा चुडेलनी संघ संसार करण्यापेक्षा इ दूर राहिलेलं बरं ना कर्कसे संगती कर्कसे कर्कसे देहूतल्या मालकांचा कर्कशे संगती दुःख उदंड ज्याच्या जीवनात कर्कश बायको आहे त्याला सोन्याचा बांगला असला तरी समजायचं मी मसन वाट्यात मुंडक्या कोण जळायलो <laughs> हो हे सहा सुखापैकी एक सुख असते <laughs> बायको चांगली भेटणं पण त्याला सुद्धा प्रारब्धच लागतंय लय माणसं सगळी श्रीमंती पण त्याच्यानंच बेजार येत या का साध अहो आमची लोक सरळ नवरा नवरायसने असल्या बाई बेजार बाया का इतक्या सोयीच्या का बापा एकोणसत्तर हजार पगार आमच्या मित्राला रुपड्या राहीन हप्त्यात तीनदा हॉटेलला जेवायला नाही स्वयंपाक करीत ते म्हणलं मला फाशी वाटायली टायली घेऊ नको आता परडन तू याच्यात आता किती मुसळ खाय आता ताण घेऊ नकोस पाप लागत असते आत्महत्या करू नकोस विठाला विठाला काही काही लय चांगल्या बायका नालायकाचा सुद्धा संसार करायला महाराष्ट्रात इतक्या पवित्र बायका आहेत कवडीची अक्कल नाही काय आराम करायला पण बापाचं नाव करण्यासाठी त्या संसार करतात इतक्या पवित्र बायका आहेत महाराष्ट्रात हो आणि काही काय अशाच आमची ती एक बाई आली म्हणली मा महाराज घरीच येत का तुम्ही मेंदा हो आणि आज काहून घरी आणि मॅनलो कुठं कापूशाचाल जाऊ का कीर्तनच नव्हतं लयच किनार घरचं खळ चोरा नेलं आणि दुसऱ्याची कणस चोळायली अशा लय असत्या धन या माय घरीच का तुम्ही तुम्हाला बरंच करमायल पहा हो, हो आणि तुम्हाला बरीच झोपेल मेन झोपतो गोदडे घेऊन काय ताण घेऊ नकोस तुमचं काय काम आहे महाराजीन कुठे आहेत आणि मेनलं मी घरी तिकड जाईन मागचे महाराजीन हरिपाठ पाट नाही पण तिला महाराजीन असतच ते महाराजाची बायको महाराजीन मास्तरची बायको मास्तरीन एक किती म्हणजे आणसी <laughs> डॉक्टरची बायको डाक्टरीन उलट्या झाल्यावर हो काय प्यावत म्हणली बेशी प्यावा हो। पोलिसाची बायको साहेबीन चोर धरल्या हो काय करा म्हणले खिडकीतून सराव चोट्ट्याची बायको चोट्टी म्हणित नाहीत मृदुंग्याच्या बायकोला मृदुंगी म्हणत नाही महाराजाच्या बायकोला महाराजीन म्हणतात हरी पाटरी वस्तीचा हो महाराजीन घरीच येत काय म्हणजे हो भाज्याचं पीठ द्या <laughs> महाराजाची बायको होती तिनं का असं थोडीच वाटी खूप उधळून महाराजाची होती महाराजाच्या बायको घेतल्या <laughs> आहेत का तुमचे तर चेहरे पाहिल्या पाहिल्या कळत शेजारी उठायच्या आधीच तिचे फुलं चोरीतात शे तुमच्यात काय फरक आहे हो ती उठायच्या आधीच फुलं तोडीतील महादेवाला वाहती आणि चोरून फुलं वाहणारी फुलं असते तो दगड हाणले दगड तैश तकरी मंत्रपुष्पेवासुरी मंत्रपुष्पेवासुरी मंत्रपुष्पेवाश्री पुष्पदेवापुष्पेवा पुष्पदेवा दुसऱ्याच्या काही गोष्टी चोरून किंवा देवाला अमान्य असा जर एखादी पूजा केली तर दगड देवाच्या अंगावर टाकले इतकं पाप लागते शेजारणी पाणी घातलं आणि चारलाच उठून फुलं चोरली पाहाच्याला फुलाचा पत्ता नाही जशी शिळीच गेली ती झाला <laughs> काय काय द्वारकाबाईन काय वचा बाईन काय कस्तुरा बाईन काय आणतिकेन काय बबे काय चेतुरे आग लागू तू ह्या वागण्याला <laughs> भज्याचं पीठ द्या दोन चार मिरच्या हा आम्हाला काय द्यायचं भूत्याला घाईला भागवताची डाळ होती <laughs> राहत <उराँ> आणलेलं <कान> <coughs> पाचच काम नाही हॅलो असा पाईप दिलाय मालकानं काय ताण त्याला नाही जाता जाता विचारलं जिजी भज्याचं पीठ कशाला बप्पा तू अचुलता कहाच पित नाही आज पिऊन आले तर मला वाटलं जरशे भजेच काढून द्यावा पाशी जिजी नाही का तारानं पाय बांधून समुद्रात टाका काही नालायकाच नाव करते माय बापाच नाव मोठं केलं इतक्या पवित्र आहेत मी त्या बाईला मानतोय जी बाई देवापेक्षा आपल्या नवऱ्याला मानती का त्या बाईच्या मी चपला सगळ पाया पडतो आणि जी बाई महाराजाला काजू टाकून दूध देती नवऱ्याला नीट बोलत नाही आशीबाई पाहिली की समजायचं गाय कापल्याचं पाप लागतंय हो <laughs> तुम्हाला एक सांगू का देवदेव देव जास्त करतील नवऱ्याला नीट बोलत नाही आशीबाई ज्या गावात आहे त्या भागात पाऊस कमी पडतो आणि तुम्ही वाजवाय विठाला विठाला काय अर्थ नाही जो मुलगा मायबापाचा जास्त आदर करतो का त्या मुलाला तुकोबराय सुद्धा नमस्कार करते जो मुलगा आई वडिलाचा आदर करतो का त्याला तुकोबराय आदर करीत नाही तुकोबराय त्याच्या पायाच पडते सांगा पुराव त्या मालकांचे नमो तया माता पित्याचे पालन नमो त्या वचन सत्यवरे जो आई वडिलांच पालन करतो त्या लेकराच्या तुकोबर आहे पाय पडतात माऊली तुकोबर आहे माय सेवा करणारा इतका श्रेष्ठ आहे जी बाई नवऱ्याच्या दिवसात एकदा पाया पडती का त्या बाईनं जगातल्या कोणाच महाराजाच्या नाही पाया पडत तरी तिला पाप लागत नाही नवऱ्याच्या पाया पडत नाही महाराजाचे पाय उघडून टाकले असं समजायचं पाया, पाया पडली सगळ्यात दर्शन माझ्या माईं राग येऊ देऊ नका मला कडक बोलण्यासाठी पंढरपुरातल्या मालकानं दोन हजार एकोणावीस ला वाचिल बेचाळीस लाखाच्या गाडीचा एकही नट शिल्लक नाही राहिला आणि मोह कोणताच नाही खराब झाला मौलिक आपली थोडी ताकत आहे माल कची ताकदरा देवराया देवराज मालकानं सांगितलं चांगलं बोलत असताना जर श्रोत्याला राग आला असतरी येऊ द्या सत्य रागे तुक बर आहे बोलत खर लोकांना राग आला तर येऊ द्या देवाला आनंद वाटतो ना आणि पांछट गप्पा सांगताना लोकायला आनंद वाटेल पण देवाला राग येतो महाराज नरकाल जाई आधारा वाचून काय सांगशी लगा कहानी आधारा वाचून शिवाय बोलायचं नाही तुमच्यातली एक बाई दिवसात मालकाचं दर्शन तीनदा घेत होती पंढरपुरातला मालक नऊ वाऱ्या तिच्या पायापायडा तिचं नाव लोपामुद्रा चौतीस नायिकेपैकी एक नायिका होती चंद्रसेना तिचं नाव चंद्रसेना होती द्वापार युगातलं तिचं नाव सत्यभामा विटेवरच्या मालकाची पत्नी मागचं नाव सत चंद्रसेना या चंद्रसेनेनं नवरा मरुनही याच्याकरता आम्रत आणून ठेवलं होतं दुपारी सूर्याला चुटकी वाजित होती पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला चुटकी वाजायची तुम्ही दोघे तोपर्यंत कपाळाचं कुंकू पुसल्या जाणार नाही इतकं चालेल सोपी साधी गोष्ट आहे आणि तिच्या पायानं पुनीत झालेल्या मातीवर मारुती राय लोळत होते तिने तेज कांती प्रसन्न केला तो तिच्या चरणावरही लोळला तिच्या पायाची पवित्र माती मारुतीराय अंगाला लाईत होते आणि मारुतीरायाच्या अंगाला चिटकलेली माती प्रभू रामचंद्र कपाळाला लावत होते विचारलं तू अंगाला का लावली ला आणि याही विचारलं माझ्या अंगाची तुम्ही कपाळाला का लावली मारुतीरायला प्रभूने विचारलं मी, विचारल। मी सांगतो रे तू अंगाची कशाला लावली पण तू का लावला येतं तू तर संन्याशी तर मारुती सांगितलं मालकावर आतूट प्रेम करणाऱ्या स्त्रीच्या पायाची माती अंगाला लागली की शरीर पवित्र होते तिची देवावरी सत्ता तिची देवावरी सत्ता आहे आणि विटेवरचे मालक म्हणले हनुमंता तिची आमच्यावर सत्ता आहे म्हणून खाली वाकून लावण्यापेक्षा तुझ्या अंगाला चिटकालेली कपाळाला लावली म्हणजे देवदर्शन घेतो नवऱ्याची सेवा करणाऱ्या बाईच्या देवदर्शन घेतो देव चला मनोनी नाचे मागे मागे एक पुरावा मानतो कृतात्रेता युगात एक निष्ठावंत वारकरी आहे त्या वारकऱ्याचं नाव आहे गंध मादन शेवटचा पुरावा तसा वेळ संपून गेलाय जाऊ द्या सद्गुरूंची कृपा त्यांचा आशीर्वाद पाच दहा मिनटं त्यांच्यासाठी बोलतोय निष्ठावंत वारकरी आहे त्या वारकऱ्याचं नाव आहे गंध मादन या वारकऱ्याला युद्धात काम दिलं झेंडा धरायचं धर्माची पताका भगवी पताका धरायचं काम दिलं लक्ष्मणजी थोडेसे खाली येऊन बोलले हे गंधमादन जी कार्यावर तुला ध्वज सांभाळायची ताकद आहे किती प्रेमानं सांभाळशील गंधमादनानं सांगितलं लहान मालक प्राणापेक्षा झेंड्यावर जास्त प्रेम करील ध्वजावर जास्त प्रेम करील पताकेवर जास्त प्रेम करील धर्माच्या दंडावर जास्त प्रेम करील आणि युद्धभूमीच्या ठिकाणी गंधमादन समोर ध्वज घेऊन चालत होता रावणाचे बऱ्यापैकी राक्षस मेले पण वानरापैकी एकही जात्रा नाही राहिला शेवटी रावणाच्या सैन्यातल्या सेनापतीनं सांगितलं त्यांच्या पक्षातला ध्वजधारी सुद्धा आपल्या पुढे नाचतोय म्हणून दुसऱ्या दिवशी रावणाच्या एका राक्षसानं चंद्राकृती बाण मारला आणि ध्वज उडून टाकली ध्वजेचे पा चिरगुट राया, राया जतन कष्ट फार मोठी ताकद असते धर्मरक्षणा करता सामान्य ताकद नाही त्यावेळेला माघातला ओरडला नाव घेऊन बरसल्याबरोबर वर असं वरी पाहिलं धर्माची ध्वज नाही निष्ठा किती होती सांग तुम्हाला म्हणून नाचे मागे मागे हा। किती किती या किती नाचतोय देव किती नाचतोय याचा पुरावा अत्यंत गोड आहे तुम्ही ऐकिला असेल नसेल याबद्दल काही दुमत नाही तरी सांगतो तरी मला असं वाटतंय पुढचं सांगितलं ऐकलंच नसेल असं मला तरी वाटते हो असं मला म्हणायचं नाही मी फार शहा आहे मला कीर्तनात बसल्यावर पुराण सांगता येते कंबर <laughs> सुटल्यावर स्टेजच्या बाजूला गेलो गादीचे की येडे बाळ्यात माझ्यात काही फरकच नाही विठाला विठाला, विठाला। <laughs> पाहिला आपली ध्वज तुटली पण ध्वजाचा अर्ध लाकूड अर्धा इळू अर्धा बांबू अर्धी काडी ती तशीच होती प्रभू रामचंद्राच्या पक्षात वस्त्र फक्त पाचच लोकांच्या अंगावर होते पाच प्रभू रामचंद्राच्या अंगावर वलकल्ले लक्ष्मणजीच्या अंगावर वलकल्ले सीताईसाहेब अशोक वाटिक वस्त्र असणारी पाचच लोकं त्याच्यापैकी